सी आर सुब्रमण्यम, नाम तो सुना ही होगा. एखादा पिक्चर निदान वेब सिरीजला शोभेल अशी याची कहाणी. अतीव बुद्धिमत्ता, मेहनतीनं गाठलेलं यशाचं शिखर आणि शेवटी अति महत्वाकांक्षेमुळे झालेली वार्षिक तीन हजार पाचशे कोटींच्या दुर्दैवी पडझड. I I T Madras सारख्या देशातील सर्वोच्च अभियांत्रिकी संस्थेतून शिक्षण घेऊन पुढे I I am मधून व्यवस्थापनाचं शिक्षण पूर्ण करणारे सुब्रमण्यम हे अत्यंत बुद्धिमान आणि दूरदृष्टी असलेलं व्यक्तिमत्व होतं. शिक्षण घेताना त्यांनी मोठी स्वप्न पाहिली. नाव कमवायचं, पैसा मिळवायचा आणि समाजात प्रतिष्ठा मिळवायची. या स्वप्नांच्या मागे त्यांनी दिवस रात्र मेहनत केली. एक काळ असा होता की ते बँकिंग क्षेत्रातील एक अत्यंत प्रतिष्ठित नाव मानलं जायचं. त्यांच्या कार्यक्षमतेची चर्चा कॉर्पोरेट जगतात सर्वत्र होत असे. पण हळूहळू त्यांनी अधिक पैसे कमवायचा शॉर्टकट हुडकून काढला आणि हर्षद मेहतासारखा हा रिटेल किंग गणला. भरभराट, नाव, पैसा हे सगळं पायाशी लोळण घेत असतानाही अजून काहीतरी हवं, अजून पुढे जायचं ही त्यांच्या मनातील अस्वस्थता त्यांना चुकीच्या मार्गावर घेऊन गेली. फसवणूक, आर्थिक गैरव्यवहार आणि कायद्याचं उल्लंघन करत ते एका अशा वळणावर पोहोचले जिथून परतीचा मार्गच उरला नाही. आणि त्यांचा हा यशाच्या शिखरापासून सुरू झालेला प्रवास तुरुंगात कसा येऊन ठेपला तेच आज आपण बघणार आहोत. नमस्कार, मी काजल भालेराव आणि तुम्ही बघताय vishaych bhari. मंडळी, I I T Madras आणि I I am या दोन नामांकित संस्थांमधून शिक्षण घेतलेले सी आर सुब्रमण्यम यांनी सुरुवातीला एक कुशल अभियंता आणि हुशार बँकर म्हणून स्वतःचं स्थान निर्माण केलं होतं. परंतु त्यांचं खरं स्वप्न होतं स्वतःचा व्यवसाय उभा करण्याचं आणि त्यासाठी त्यांनी एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये विश्वप्रिया फायनान्शियल सर्व्हिसेस या कंपनीची स्थापना केली. ही एक बिगर बँकिंग आर्थिक संस्था होती जी मुख्यतः विविध गुंतवणूक योजनांद्वारे लोकांकडून पैसे उभा करायची. कंपनीने prime invest, asset backed security bond, liquid plus आणि सेफ्टी प्लस अशा अनेक योजना बाजारात आणल्या आणि या योजनांना चांगला प्रतिसाद मिळाला. या सर्व योजनांमध्ये गुंतवणूकदारांना सामान्य बँक ठेवांपेक्षा आणि इतर गुंतवणुकीच्या पर्यायांपेक्षा जास्त परतावा मिळेल असा विश्वास दिला जायचा. कंपनीचा दावा होता की या योजना सुरक्षित असून त्यातून नियमित उत्पन्न आणि भांडवलाची सुरक्षा दोन्ही मिळेल. मिळालेल्या माहितीनुसार एकूण पाचशे सत्याऐंशी गुंतवणूकदारांनी या विश्वप्रिया कंपनीत सुमारे एकशे सदोतीस कोटी रुपयांहून अधिक गुंतवणूक केली होती. हे गुंतवणूकदार प्रामुख्याने मध्यमवर्गीय कुटुंबांमधून आले होते. त्यात लहान व्यावसायिक, निवृत्त कर्मचारी आणि सेवेतून माघार घेतलेले लोक मोठ्या प्रमाणात होते. एकोणीसशे सत्त्याण्णव साली सी आर सुब्रमण्यम यांनी सुभिक्षा नावाची किराणा माला दुकानाची रिटेल चेन सुरू केली, ज्याचा उद्देश सामान्य लोकांसाठी स्वस्त आणि सोयीस्कर खरेदीची व्यवस्था निर्माण करणं असा होता, जे काम आता डी मार्ट करते. आणि तसंच काहीसं त्यांच्या व्यवसाय धोरणांमध्ये किंमत कमी विक्री जास्त हा मुख्य मंत्र होता. या धोरणांमुळे सुभिक्षाचे स्टोअर्स लवकरच भारतातील छोटी शहरं, गावागावांपर्यंत पोहोचली. लोकांना किराणा, भाजीपाला, फळं, औषधं आणि एफ एम सी जी वस्तू स्वस्त दरात मिळू लागल्या. सुभिक्षा जलद गतीने लोकप्रिय झाली आणि काही वर्षातच सोळाशेहून अधिक स्टोअर्स देशभरात उघडली गेली. कंपनीचं मूल्य तीन हजार पाचशे कोटी रुपयांपर्यंत पोहोचलं. अझीम प्रेमजी, I C I C ventures आणि कोटक महिंद्रा बँक सारख्या मोठ्या गुंतवणूकदारांनी देखील त्यावर विश्वास दाखवला.
आणि गुंतवणूक केली. सुब्रमण्यम यांचा हा उपक्रम रिटेल क्षेत्रात मोठा यश ठरला आणि अनेकांना प्रेरणा दिली. मात्र यशाच्या या कहाणीमागे काही डार्क शेड्स होत्या, ज्या पुढील काळात त्यांचं साम्राज्य उद्ध्वस्त होण्यासाठी कारणीभूत ठरल्या. त्यामुळे सुभिक्षा रिटेल चेनच्या जबरदस्त स्टार्टअप मागे लपलेलं संकट हळूहळू समोर येऊ लागलं. आता परत विश्वप्रियाकडे वळूया, कारण खरी गोष्ट रिटेल चेन सुभिक्षाच्या चमक दमक मागे दडलेली होती. सुब्रमण्यम यांनी विश्वप्रिया मार्फत अनेक गुंतवणूकदारांकडून मोठ्या प्रमाणात पैसा उभा केला होता. या पैशाला आकर्षित करण्यासाठी कंपनीने आक्रमक मार्केटिंग आणि वैयक्तिक संपर्काचा वापर केला. एजंट्स आणि ब्रोकर लोकांच्या माध्यमातून लोकांना उच्च व्याजदरांची आश्वासने दिली जात होती, पण गुंतवणूकदारांना कधीही सांगितलं जात नव्हतं की त्यांचा पैसा सुभिक्षा रिटेल चेन किंवा इतर अस्थिर क्षेत्रात गुंतवला जात आहे, जिथून परतावा मिळण्याची कोणतीही हमी नव्हती. जेव्हा पैसे परत करण्याची वेळ येत असे तेव्हा जुने गुंतवणूकदारांना देण्यासाठी नव्या गुंतवणूकदारांकडून पैसे उधार घेण्यात येत होते. हा प्रकार एखाद्या पॉन्झी स्कीम सारखा होता, जिथे पैशांचा फेरवापर होतो पण खरा व्यवसाय आणि नफा नसतो. अशा प्रकारे विश्वप्रियाने बाह्य रूपाने म्हणजे दुनियेच्या नजरेत सक्सेसच्या पायऱ्या चढल्या, पण आतमधील व्यवस्था पूर्णपणे पोकळ बनत चालली होती, जी अनेक गुंतवणूकदारांसाठी धोका बनत होती. दोन हजार आठ पर्यंत सगळं सुरळीत चाललं, पण त्यानंतर परिस्थिती बिकट झाली. सुभिक्षाला पैसे कमी पडू लागले, काम करणाऱ्यांचे पगार थांबले, भविष्य निधीचा हिशोब दिला गेला नाही आणि सामान्य पुरवठादारांचे पैसे बाकी राहिले. या संकटात सुब्रमण्यम यांनी ऐंशी पेक्षा जास्त शेल कंपन्या तयार केल्या आणि गुंतवणूकदारांचे पैसे चुकीच्या पद्धतीने वापरायला सुरुवात केली. त्यांनी पाचशे सत्याऐंशी गुंतवणूकदारांकडून एकशे सदुसष्ट कोटी रुपयांपेक्षा जास्त रक्कम घेतली, जी परत दिली गेली नाही. या शेल कंपन्यांच्या माध्यमातून त्यांनी पैसे वेगवेगळ्या ठिकाणी लपवले. दोन हजार नऊ मध्ये सुभिक्षावर जप्ती आली आणि ते ऐकून सुब्रमण्यम यांची साखर खालावली. दोन हजार पंधरा मध्ये आर्थिक गुन्हे शाखेने त्यांच्या विरुद्ध गुन्हा नोंदवला. तपासात समजलं की त्यांनी बँक ऑफ बडोदाकडून सत्याहत्तर कोटी रुपयांचं कर्ज घेतलं होतं, पण ते फेडलं गेलं नाही. दोन हजार अठरा मध्ये प्रवर्तन निदेशालयाने त्यांना मनी लॉन्ड्रिंगच्या आरोपांखाली अटक केली. शेवटी वीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी चेन्नईतील खास न्यायालयाने त्यांना दोषी ठरवलं. त्यांना वीस वर्षाची शिक्षा झाली आणि आठ पूर्णांक ब्याण्णव कोटी रुपयांचा दंड ठोठावला गेला. त्यांच्या कंपन्यांवर एकशे एक्क्याण्णव पूर्णांक अठ्ठ्याण्णव कोटी रुपयांचा दंडही लागला. त्या पैशातून एकशे ऐंशी कोटी गुंतवणूकदारांना परत दिले जाणार आहेत असं सांगितलं जातंय. मंडळी, रिटेल किंगची ही कथा आपल्या यशाच्या आड असलेल्या डार्क साईडची अतिरिक्त हाव केल्यावर काय होतं याची आठवण करून देते. सुब्रमण्यम यांनी मोठी स्वप्न पाहिलं आणि काही काळासाठी ते त्या स्वप्नात यशस्वीही झाले, पण पैशांची हाव नडली. आर्थिक व्यवहारांमध्ये पारदर्शकतेचा अभाव असला की गैरप्रकारांचे भयंकर परिणाम भोगावे लागतात, हे हर्षद मेहतापासून तेलगी ते रिटेल किंग सुब्रमण्यम पर्यंत या सगळ्यांकडे पाहून कळतं. तुम्हाला सुब्रमण्यम यांची केस ऐकून काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि vishaych bhariला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.